नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक दुगाम, MD Ayurveda. आज आपण पाहणार आहोत Guillain barre syndrome. त्याचं खरं प्रोनाऊन्सिएशन गिया बॅरे सिंड्रोम असं होतं. सध्या पुण्यामध्ये ह्या आजाराचा मोठा आउटब्रेक झालेला आहे. तर आपण हा आजार काय आहे, कसा आहे, ह्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर ह्या आजाराचं सर्वप्रथम हे असं विचित्र नाव का आहे व ते कसं पडलं त्याचा इतिहास पाहणार आहोत. तर सर्वप्रथम फ्रेंच सैन्यामध्ये दोन डॉक्टर होते, जॉर्ज गुलेन आणि अलेक्झांडर बॅरी. ह्या दोन डॉक्टरांना फ्रेंच सैन्यामध्ये 1916 साली दोन सैनिकांमध्ये रिफ्लेक्स पॅरालिसिस हे आढळलं व कालांतराने ते आपोआप नीट झाले. तर त्या दोन डॉक्टरांच्या नावावरून ह्या आजाराला गुलेन बॅरे म्हणजेच गियाबारे हे असं नाव देण्यात आलं. तसं पाहायला गेलं तर हा एक खूप दुर्मिळ असा आजार आहे, म्हणजेच एका लाखाला एक असं प्रमाणामध्ये हा आजार आढळतो व हा काही नवीन आजार नाही, खूप जुना असा आजार आहे. जवळजवळ 1920 पासून, 1916 पासून हा आजार अस्तित्वात आहे व घाबरून जायचं कारण नाही. ह्या आजाराला लँड्रीस पॅरालिसिस किंवा पोस्ट इन्फेक्शियस पॉलिन्युरायटिस अशा अजून दोन नावांनी ओळखलं जातं. आता आपण पाहूयात की हा आजार नेमका कसा आहे. तर हा आजार पोस्ट इन्फेक्शियस आहे आणि हा आजार ॲटोइम्युनो म्हणजेच रोगप्रतिकार शक्तीचा आजार आहे. ह्यामध्ये स्वतःचीच रोगप्रतिकार शक्ती आपल्याच नर्व सेलवर चुकून अटॅक करते व आपले नर्व इंज्युअर होतात व नर्व इंज्युअर झाल्यामुळे आपल्याला मसल विकनेस, पायांना मुंग्या आल्यासारखे होणे, पायामध्ये अवसान नसणे किंवा हालचाल करता न येणे, पाय दुखणे अशा प्रकारचे लक्षणं उत्पन्न करतात. आता आपण पाहूयात की हा आजार कोणत्या जीवाणू आणि विषाणूपासून होतो. तर कॅम्पेलोबॅक्टर जेजुनी हे एक सर्वात कॉमन असं उदाहरण आहे. ह्या कॅम्पेलोबॅक्टर जेजुनीमुळं उलट्या, जुलाब होतात व हा जीवाणू दूषित पाणी, कच्चे मांस, उघड्यावरील अन्नपदार्थ यांपासून पसरतो. आता आपण पाहूयात की कोणत्या विषाणूपासून पसरतो. तर सायटोमेगॅलो व्हायरस, इप्स्टेन बार व्हायरस, झिका व्हायरस ह्यांपासून फ्लू सारखे लक्षण उत्पन्न होतात. म्हणजेच काय, सर्दी, ताप असे लक्षणं उत्पन्न होतात व ह्या सर्दी, ताप ह्याच्या आजारानंतर काही दिवसांनी मग आपल्याला GBS हा आजार उत्पन्न होतो. आता आपण पाहूयात की ह्या आजाराचे नेमके लक्षण कोणते आहेत.
तर ह्या आजारामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे हे रॅपिड मसल विकनेस, म्हणजे खूप लवकर आपले मसल्स हे कमजोर होतात. त्यामुळे आपल्याला हालचाल करायला त्रास होते, आपले हातपाय दुखायला लागतात, पायांना हातांना मुंग्या येणं, परत म्हणलं तर मलमूत्र विसर्जनावरील ताबा सुटणं, गिळायला त्रास होणं, श्वास घ्यायला त्रास होणं, परत म्हणलं तर दिसण्यास त्रास होतो, अशा प्रकारचे अनेक असे लक्षणं हे उत्पन्न होतात. आता आपण पाहूयात की हा आजार नेमका कुणाला होतो. तर हा आजार लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत सर्वांना सारख्या प्रमाणात होतो. त्यामुळे आपण असे म्हणू शकत नाही की एखाद्या वयोगटामध्ये ह्याचा जास्त त्रास आहे. आता आपण पाहूयात की ह्या आजाराचे नेमके प्रकार किती व कोणते आहेत. तर सर्वात जास्त कॉमनली आढळणारा प्रकार म्हणजे AIDP, म्हणजेच ॲक्यूट इन्फ्लॅमेटरी डिमायलिनेटिंग पॉलीरॅडिक्युलो न्यूरोपॅथी. ह्या प्रकारामध्ये मसल विकनेसची लक्षणं हे पायापासून वरच्या दिशेला पसरतात. दुसरा प्रकार मिलर फिशर सिंड्रोम. ह्यामध्ये मसल विकनेस हे लक्षण हे डोळ्यापासून सुरू होऊन खालच्या दिशेने पसरतं. मिलर फिशर सिंड्रोम हा दुर्मिळ आहे पण खूप घातक आहे, कारण ह्यामध्ये खूप लवकर रिस्पिरेटरी फेल्युअर होण्याची शक्यता असते. तिसरा प्रकार आहे AMAN, म्हणजेच ॲक्यूट मोटार ॲक्झोनल न्यूरोपॅथी. ह्यामध्ये तीव्र पॅरालिसिस होतो, रिफ्लेक्सचा पण लॉस होतो, पण सेन्सरी लॉस होत नाही. चौथा प्रकार AMSAN, म्हणजेच acute motor sensory axonal neuropathy. हा पण खूप दुर्मिळ असा प्रकार आहे, पण तेवढाच घातक आहे. ह्यामध्ये सेन्सरी आणि मोटार फायबर ह्या दोन्हींचा ऱ्हास होतो. आता आपण पाहूयात की ह्या आजाराचं निदान कसं करायचं, प्रॉपर डायग्नोसिस कसं करायचं. तर त्यासाठी EMG नावाची टेस्ट आहे, म्हणजेच इलेक्ट्रिक मायोग्राफी. ह्यामध्ये नर्व आणि मसल यांची फंक्शन बघितलं जातं. दुसरी टेस्ट आहे नर्व कंडक्टिंग स्टडी. यामध्ये नर्वमध्ये एका बाजूनी इलेक्ट्रिक शॉक सोडून दुसऱ्या बाजूनी किती ते पोचतात हे पाहिलं जातं. तिसरी टेस्ट आहे स्पायनल फ्लुइड एक्झामिनेशन, म्हणजेच CSF examination. ह्यामध्ये आपल्या मणक्यातून पाणी काढून ते तपासलं जातं व त्यामध्ये प्रोटीनची संख्या पाहिली जाते.
आता आपण पाहूयात की ह्या आजाराची नेमकी ट्रीटमेंट काय आहे. तर ह्या आजारामध्ये दिलं जाणारं इम्युनोग्लोब्युलिन हे खूप महाग आहे, म्हणून ह्या आजाराची उपचार पद्धती ही खूप खर्चिक आहे असं म्हणलं जातं. पण सध्या पुण्यामध्ये सरकारने हे इम्युनोग्लोब्युलिन सरकारी हॉस्पिटलमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. तर ह्या उपचारामध्ये सर्वप्रथम जर लक्षणं आढळल्यानंतर आपण सुरुवातीच्या 1 ते 2 आठवड्यामध्ये जर इम्युनोग्लोब्युलिन दिलं तर आपल्या पेशंटला लवकर फरक पडतो. दुसरी ट्रीटमेंट आहे प्लाझ्मा थेरपी. ह्याच्यामध्ये रक्तातील प्लाझ्मा काढून हा दिला जातो. ह्या आजारातील उपचाराचाच एक पार्ट म्हणजे आपल्या रिस्पिरेटरी फंक्शनवर मॉनिटर ठेवणे, म्हणजेच लक्ष देणे, कारण ह्या आजाराचं कॉम्प्लिकेशन हे रिस्पिरेटरी फेल्युअर आहे. म्हणून सर्वात पहिल्यांदा आपण रिस्पिरेटरी फंक्शनवर लक्ष ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. आणि अजून पाहिलं तर सपोर्टिव्ह ट्रीटमेंट खूप महत्वाची आहे, म्हणजेच फिजिओथेरपी, कारण ह्या आजारामध्ये मसल्स हे खूप वीक झालेले असतात आणि बऱ्याच आठवड्यानंतर पुन्हा एकदा आपले मसल्स कार्यान्वित करण्यासाठी आपल्याला फिजिओथेरपी ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आता आपण पाहूयात की आपण काय काळजी घेतली पाहिजे. तर तुम्हाला तर आता समजलेलं आहे की हा आजार पोस्ट इन्फेक्शियस आहे, म्हणजेच सर्दी, खोकला, उलट्या, जुलाब ह्या अशा आजारांच्या इन्फेक्शियस नंतर एखाद्या आठवड्यानी GBS हा उत्पन्न होतो. त्यामुळे आपल्याला असे इन्फेक्शन होऊ नये म्हणून सर्वात जास्त काळजी घेतली पाहिजे. पाणी उकळून थंड करून प्यावे, हात स्वच्छ धुवावे, भाज्या व मांस हे व्यवस्थित शिजूनच खावं आणि लक्षणं दिसायला लागल्यास त्वरित दवाखान्यात जाऊन योग्य ते उपचार डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घ्यावं. धन्यवाद.